दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथे 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त गरजू आणि गोरगरीब नागरिकांसाठी उबदार ब्लँकेट वाटपाचा एक महत्त्वपूर्ण समाजसेवी उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी, भ्रष्टाचार निर्मूलन समिती, पर्यावरण समिती आणि RPI Athawale गटाच्या वतीने करण्यात आले. या उपक्रमामुळे Nashik रोड, जेल रोड परिसरातील अनेक गरजू कुटुंबे आणि महिलांना थंडीपासून संरक्षण मिळण्यासाठी आवश्यक वस्तूंचा लाभ मिळाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माजी सैनिक भंडारी साहेब आणि police अधिकारी गुंडदादा उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक केले आणि समाजातील दुर्बल घटकांच्या मदतीसाठी असे कार्यक्रम अत्यंत आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक विशेष सन्मान प्राप्त झाला. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय किसान बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. त्यावेळी उत्तर प्रदेश अध्यक्ष विश्वनाथ होलिंग, जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब जगताप, प्रदेश सल्लागार विक्रम गायकवाड, प्रदेश सचिव दीपक पगारे, महिला प्रदेशाध्यक्ष बोरसेताई, प्रदेश उपाध्यक्ष महिला मंदाकिनी गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष अजय बनसोडे, प्रदेश महासचिव भिका गांगुडे आणि Nashik शहराध्यक्ष किरण निमसे हे उपस्थित होते. या कार्यक्रमात विशेष करून महिलांचा मोठा सहभाग होता. महिला कार्यकर्त्यांनी या उपक्रमात उत्साहाने भाग घेतला आणि कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले. सर्वांचा मदतीचा हात आणि सहकार्याने हा आदर्श उपक्रम यशस्वी झाल्याचे व सर्वांचे आभार या कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय किसान बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांनी मानले.
आज 26 जानेवारी निमित्त माजी सैनिक व police डिपार्टमेंटचे अधिकारी भंडारी साहेब तसेच गुंडदादा हे आलेले आहे. यांच्या हाताने गरीब गरजूंना चादर वाटप करण्यात येणार आहे, त्याची नोंद घ्यावी.
आणि पर्यावरण समितीच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम हा छोट्या खानी सुरुवात होत आहे. या कार्यक्रमाला ते परममित्र, रक्षक, जनतेची सेवा करणारे भंडारी साहेब, गोलू दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्याबद्दल मी भट्टाचार्य परिवार समितीच्या माध्यमातून त्यांचं हार्दिक
कार्यक्रमाच्या यशामध्ये उपस्थित कार्यकर्ते आणि स्थानिक लोकांचे सहकार्य महत्त्वपूर्ण ठरले. तसेच भविष्यातही गरजू कुटुंबियांना अशा प्रकारची मदत मिळेल अशी अपेक्षा गरीब कुटुंबियांकडून करण्यात आली. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.